नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज महालक्ष्मी पूजन. सर्वांना भगवंत शक्ती, कांती, वैभव, ऐश्वर्य आणि धनधान्य आणि सर्व शेतकरी वर्गाला चांगलं आरोग्य देवो, लक्ष्मी आणि धनधान्यांनी समृद्ध करो अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि सर्व बळीराजाला इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. बघा मित्रांनो, आपण हवामानाचे अंदाज देताना ज्या वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 21 तारखेपासून पुन्हा एकदा पाऊस सुरू होईल, तर आज राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात दुपारनंतर स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस सुरू झाला. तर आज जर दिल्लीचा युव्ही इंडेक्स जर बघितला तर 500च्या पुढे गेलाय असतो. अचानक 100 ते 150 वाढला, म्हणजे फटाक्यांचं प्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलंय की मी मागच्या व्हिडिओ देखील सांगितलं होतं की नायट्रस ऑक्साईड मोठ्या प्रमाणात रिलीज होतो आणि त्याच्यातून globalwarming effect हा कुठेतरी वाढतो. तर 21 तारखेपासून वातावरण तयार झालं. तब्बल तसा जर विचार केला, मे महिन्यापासून पाऊस सुरू झाला. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर पावसाळ्याचे 6 महिने झाले आणि नोव्हेंबर महिन्यातही पाऊस पडण्याचे चान्सेस हे मॉडेल आपल्याला दाखवत आहे. संपूर्ण शेतीची वाताहात केलेला पाऊस आणि अतिशय नुकसान केलेला पाऊस हा पुन्हा एकदा त्या ठिकाणी सरसावला. ज्या ज्या वेळेस अरबी समुद्रामध्ये सिस्टम तयार होतात त्या त्यावेळेस विनाशक असा पाऊस आणि नुकसानकारक पाऊस हा नेहमीच बनत असतो. जर तसं बघितलं तर बघा, सॅटेलाइट पिक्चर मध्ये तुम्ही बघू शकता की दक्षिण भारतामध्ये हे सगळं जे दिसतंय तुम्हाला, असा जो हा कलर हा संपूर्णपणे जबरदस्त पावसाचा दायरा त्या ठिकाणी दिसतोय. दक्षिण भारतात जो काही नॉर्थ ईस्ट मान्सून तो सक्रिय आहे आणि ह्या ठिकाणी जे काही डिप्रेशन बनले त्याचं कदाचित मोंथा चक्रीवादळ बनू शकतं त्याचं इंटेन्सिफाय झाल्यानंतर. आणि त्याचा एक वेगळं ह्या वर्षी असं पाहायला भेटलं की कुठल्याही सिस्टम जेव्हा अरबी समुद्रात आल्यानंतर त्या ओमान येमेनकडे जात नाही. अरबी समुद्रात गेल्यानंतर तिकडून प्रेशर असल्यामुळे पुन्हा ते एकदा रिकव्हर करतात आणि महाराष्ट्राकडे, गुजरातच्या बॉर्डरकडे किंवा पाकिस्तानकडे जातात. असं एक लक्षात आलं की ही सिस्टम तसं पाहिलं तर ओमान येमेनकडे जायला पाहिजे, पण असं दिसतंय मॉडेलच्या फॉरकास्टिंग मध्ये 26-27 तारखेनंतर पुन्हा ते रिकव्हर करून गुजरातकडे येण्याची शक्यता आहे. म्हणून बघा, ही सिस्टम इथे दिसते, इथे एक सिस्टम फॉर्मेशन झालेली आहे आणि दोन ज्या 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 वेळेस बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये दोन सिस्टम बनतात ते आपल्याकडे जोरदार पाणी देतात. आज देखील राज्यामध्ये बऱ्याच भागात पाऊस झाला. बघा, इकडे अकोला अमरावतीच्या साईडला बॉर्डरला, इकडे मध्य प्रदेशच्या बॉर्डरला पाऊस झाला. इकडे रिसोड, मेहकर, परतूर वगैरे लोणार सरोवर त्या भागात काही ठिकाणी दुपारनंतर पाऊस झाला. इकडे नांदेडच्या भागात काही पाऊस झाला, छत्रपती संभाजीनगरच्या भागात पाऊस झाला. मुंबई आणि पुण्याच्या मध्ये लोणावळा वगैरे जो परिसर आहे, शिरूर वगैरे त्या भागात पाऊस झाला. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आज जो काही दक्षिण पश्चिम भाग आहे, सिन्नर तालुक्यामध्ये पाऊस झाला. येवल्या तालुक्याच्या बऱ्याच सातळी वगैरे गावात पाऊस झाला. बारागाव पिंपरी त्या परिसरामध्ये पाऊस त्या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात, निफाड तालुक्यात देखील पाऊस आज दुपारनंतर मेघगर्जनेसह झाला. तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ पाहू शकता त्याचा, की अशा पद्धतीने जो पाऊस आहे, मी 21 तारखेनंतर पाऊस सुरू झाला होता. आता हा पाऊस किती दिवस चालणार ते देखील आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघणारच आहे. परंतु ह्या इमेजवरून तुमच्या लक्षात येते की आज दुपारची इमेज असल्यामुळे तर ह्या इमेजमध्ये लक्षात येते की पावसाच्या चान्सेस ह्या किती पद्धतीने आहेत ते पुढच्या स्लाइडवरून आपण त्या ठिकाणी बघूया. बघा, 10 नोव्हेंबर पर्यंत म्हणजे आज 21 ऑक्टोबर पासून 10 नोव्हेंबर पर्यंत ज्या काही सिस्टम बनणार आणि त्या पाऊस देणार. तर बघा या ठिकाणी मी ड्रॉइंग केलंय, तर ज्या सिस्टम बनणार इथे 21 ते 24 ऑक्टोबरला एक लो प्रेशर बनले, जे तुम्ही सॅटेलाइट इमेज मध्ये देखील बघू शकता की या ठिकाणी चक्राकार वारे फिरत आहे. ते अरबी समुद्रात ओमानच्या दिशेने जातं, तिथे डिप्रेशन बनतं, कदाचित सायक्लोन देखील त्या ठिकाणी मोंथा बनू शकतं. 25 ते 26 ऑक्टोबरच्या आसपास ह्या बाजूला अतिशय हळू वेगाने सरकतं, त्यानंतर पुन्हा रिकर्व करतं आणि परत एकदा ओमानकडे जाऊन परत एकदा रिकर्व करतं. त्यावेळेस सायक्लोनिक सर्क्युलेशन कदाचित ते बनू शकतं किंवा डिप्रेशनच्या श्रेणीमध्ये असू शकतं. तर ह्या रिकर्व करण्याच्या ह्या क्रियेमध्ये साधारण 21 ते 24 ऑक्टोबर 4 दिवस त्याच्यामध्ये फिरताना दिसते समुद्रात. पुन्हा एकदा अरबी समुद्रातून मागे येतं तर 25 ते 26 ज्या ऑक्टोबरच्या आसपास पुन्हा पुढे जाऊन 27 ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान गुजरातच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. म्हणून 21 ते 31 ऑक्टोबर याच्याच चक्राकार फिरण्याच्या रेमिनंटमुळे मोठ्या प्रमाणात सॅटेलाइट इमेज देखील तुम्ही बाष्प ची इमेज बघा की बाष्प किती मोठ्या प्रमाणात येईल. बाष्प असलं तर पाऊस हा येणारच. त्याच्यामुळे या 10 दिवसात देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर स्पेसिफिक भाग नाही, कुठेही पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. हा ह्या सिस्टम वरून लक्षात घ्या. ही सिस्टम मी तुम्हाला दाखवली की चक्रीवादळ जे आहे ते कसं फिरणार आणि कोणत्या बाजूला जाणार. बरं, आता या ठिकाणी तसं बघितल्यानंतर हे झाली अरबी समुद्रातली. आता बंगालच्या उपसागरामध्ये देखील 3 सिस्टम बनणार त्या ठिकाणी. 21 ते 24 ऑक्टोबरला इथे डिप्रेशन ते बनलंय आणि ते हळूहळू तामिळनाडूच्या किनारपट्टीपर्यंत येऊन विदर्भापर्यंत ते जोर मारतं 21 ते 24 ऑक्टोबर पर्यंत. म्हणजे आपल्या दोन्हीही बाजूने आपल्याला पाऊस तो इंटेन्सिटी दाखवतो. त्यानंतर एकदा 26 ते 30 ऑक्टोबरला पुन्हा दुसरं लो प्रेशर तयार होत आहे, ते राजमहेंद्रीच्या आसपास भुवनेश्वरच्या खाली रिकर्व होऊन पुन्हा एकदा बांगलादेशकडे रिकर्व करतं. परत एकदा 1 ते 5 नोव्हेंबरला एक डिप्रेशन बनतं आणि ते परत त्याच रूटने जातं. म्हणजे आपल्याला साधारणपणे पुढच्या 10 दिवसामध्ये दोन्हीही बाजूने सिस्टम आहे. त्याच्यामुळे साधारणपणे लक्षात घ्या, बाष्पाचा पुरवठा भरपूर असल्यामुळे आणि तापमान ह्या दिवसात भरपूर असतं, त्याच्यामुळे साधारणपणे एक 21 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर या दरम्यान स्थानिक वातावरण निर्माण होऊन स्पेसिफिक भाग सोडून कुठेही पाऊस होऊ शकतो, लक्षात घ्या. आणि तसाच पाऊस आज नाशिक जिल्ह्यात झाला आणि बऱ्याच पुण्याच्या भागात देखील चांगला पाऊस झाला. लोणावळा वगैरे परिसरात जोरदार पाऊस झाला. आणि हा पाऊस स्पेसिफिक बघा, त्या दिवशी देखील सटाण्यामध्ये अगदी 2 ते 3-4 तास पाऊस रात्री चालू होता सटाण्या भागामध्ये, कळवणच्या भागात. आणि हा पाऊस नुकसानकारकच असतो त्या ठिकाणी. आणि आता बघा, या दोन्हीही सिस्टम, दोन्हीही समुद्रातल्या सिस्टम ह्या हळूहळू फ्लो करतायत आणि हवेचे प्रेशर देखील कमी असल्यामुळे साधारणपणे अगदी जर तसं बघितलं तर 5 ते 9 नोव्हेंबर पर्यंत या सिस्टम रेंगाळण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. ही जरी 31 ऑक्टोबरला संपली तरी ह्या सिस्टम आहेत. म्हणून जे काही आपल्या द्राक्ष बागा असतील, काही पोंग्यात असतील, काही फुलोऱ्यात असतील, तर त्याकरता आपल्याला कशा पद्धतीने सेटिंग करता येईल किंवा कशा पद्धतीने त्याला पावडरी म्हणजे जे स्प्रेइंग सिस्टम आहे ती कशा पद्धतीने देता येईल ते सगळं नियोजन त्या ठिकाणी करा. कारण दुपारनंतर स्पेसिफिक भाग असं नाही तर कुठेही पाऊस त्या ठिकाणी होऊ शकतो. आता दुसऱ्या स्लाइडवर आपण त्या ठिकाणी बघूया की कशा पद्धतीनं IMDच्या GFS मॉडेलवरून दिसतंय. बघा मित्रांनो, वॉटर वेपर, पाण्याची वाफ ही देखील एक ग्रीन हाऊस इफेक्टचाच भाग आहे. मान्सून रिटर्न झालेला असला तरी तुम्हाला लक्षात येईल की बघा, ह्या ओमान येमेन देशाकडे हा जो काळा भाग दिसतो या ठिकाणी, तो ब्लॅक भाग दिसतो, या ठिकाणी पाण्याची वाफ नाही. म्हणून जो काही सॅटेलाइट 25,000 किलोमीटर उंचीवर जे आपलं सॅटेलाइट इनसेट 3DR हा सॅटेलाइट जे पिक्चर काढतो, भारताचं चित्र काढतो, प्रतिमा काढतो, याच्यामध्ये तुम्हाला दिसतं की या ठिकाणी पूर्ण ब्लॅक भाग दिसतो बघा हा, म्हणजे इथे पाण्याची वाफ नाही, तिथे पाऊस नाही. मात्र ह्याच ठिकाणी सिस्टम असल्यामुळे बघा या ठिकाणी किती पाण्याची वाफ, ही सगळी पाण्याची वाफ दिसते, ही गुजरात पर्यंत जोर मारते. आणि महाराष्ट्रावर तर पूर्ण वॉटर वेपर आहेच. वॉटर वेपर असली म्हणजे पाऊस हा येतोच दुपारनंतर, 100% लक्षात घ्या. उलट ते मान्सून तर रिटर्न झालाय, परंतु ह्या सगळ्या ज्या सिस्टम बनताय या सिस्टममुळे पाण्याची वाफ अगदी वरच्या बाजूला त्या ठिकाणी सरकली आहे आणि ह्या पाण्याच्या वाफेमुळे दुपारनंतर क्लाउड फॉर्मेशन होतं आणि त्या क्लाउड फॉर्मेशनमुळे कुठेही स्थानिक पाणी हा पडू शकतो. त्यामुळे तो हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. तर बघा, वाऱ्याच्या ज्या दिशा आहे, वाऱ्याच्या दिशा, त्यानंतर जर हे जर मोंथा चक्रीवादळ इंटेन्सिफाय झालं तर बघा साधारणपणे 25 तारखेच्या आसपास हा जो संपूर्ण भाग दिसतो तुम्हाला अरबी समुद्रामधून ते संपूर्ण महाराष्ट्रावरती आणि दक्षिण भारतामध्ये ह्या पावसाच्या शक्यता ह्या दिसतात. कारण हे जी चक्राकार परिस्थिती फिरते तर ती काही त्याच ठिकाणी पाऊस देत नाही, तर ती अगदी 5-5, 600, 800, 1000 किलोमीटर अंतरापर्यंत त्या ठिकाणी पाऊस देण्याची क्षमता इथे असते. ही 25 तारखेला, ही आज जर त्याचं लोकेशन बघितलं तुम्ही इथे, परंतु हळूहळू 21 ते 25 ती इथपर्यंत जाते. म्हणजे असं मॉडेल फॉरकास्टिंग करते की ती ओमानकडे न जाता ती वरच्या बाजूला सरकते. आता आपण 29 तारखेला बघूया.
मी ते मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की ऑक्टोबरचा शेवटचा हप्ता हा आपल्याकरता तो पावसाचा असणार आहे. याचं कारण हेच की बघा, इथे लो प्रेशर आज तयार झालं, मागच्या इमेज मध्ये इथे होतं आणि आता जर ही इमेज 29 तारखेची म्हणजे गुजरातच्या बॉर्डरला धडकल्या जातं, तर ह्या ठिकाणी जेव्हा ते कुठली सिस्टम भारताकडे सरकते तर त्या पावसाची शक्यता ही पूर्ण एकदा दिसते. म्हणून लक्षात घ्या सगळ्यांनी पावसाचा अंदाज, जर मका काढणी असेल आधी ही उद्या देखील 22 तारखेपासूनच 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 1, 2, 3, 4 नोव्हेंबर हा ज्या तारखा आहे या तारखांना तुम्ही कधीही सोयाबीन सोंगणी करा. आज जर मशीनने काढली तर तात्काळ झाकण्याची व्यवस्था करा किंवा सोयाबीन लेबरनं जर सोंगली तर ते झाकण्याची व्यवस्था करा. मका जर तुम्ही बिट्ट वगैरे ते असतात त्याची काढणी केली तर ते संध्याकाळी झाकण्याची व्यवस्था करा. ओपन वावरामध्ये काहीही टाकू नका त्या ठिकाणी. त्यामुळे स्पेसिफिक भाग बदलत पाऊस हा त्या ठिकाणी पडणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार आपल्या द्राक्ष पिकाचं, कांदा पिकाचं, कांद्याच्या रोपाचं आणि सगळ्या गोष्टींचं त्या ठिकाणी नियोजन करा. दुसरं असं बरेच शेतकरी विचारतात की भाऊ कांद्याचं ओळखत टाकायचं. बरं आता असं आहे की कांद्याचं रोप टाकावंच लागणार तुम्हाला. मग मागच्या वर्षावानी लेट झालं तर परत एकदा एप्रिल महिन्यासारखा पाऊस सुरू होतो आणि कांदेच काढता येत नाही शेतकऱ्यांना. त्यामुळे आपल्याला रिस्क घ्यावीच लागेल त्या ठिकाणी. थांबणार तरी किती? आता ठीक आहे, आपण मागे तुम्हाला सांगितलं होतं की थांबा थांबा, पण आता किती थांबवायला सांगायचं असा एक मुद्दा आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्या नियोजनानुसार कांद्याचं रोप त्या ठिकाणी टाकू शकता. त्याला थांबायचं तरी किती हा एक भाग आहे, कारण पुढे त्याला कांद्याला थंडी निदान 2-3 महिने तरी थंडी पाहिजे, किंवा थंडी नाही भेटली तर कांदे व्यवस्थित होती नाही, हा एक मुद्दा असतो. त्याच्यामुळे रिस्क घ्यावीच लागेल आणि पावसाची देखील शक्यता दिसते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही त्या ठिकाणी कामाचं नियोजन करायचं आहे आणि सगळ्या पीक पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करायचंय. आणि बघा, आज सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की तुम्ही मला वर्षभर अतिशय उत्तम रीतीने साथ दिली आणि आपले सबस्क्रायबर अगदी 80,000 आज पूर्ण होतील कदाचित 1-2 दिवसात. आणि ते हे केवळ तुमच्याच प्रयत्नाने आणि सगळ्या गोष्टीने झालं. तुमच्यासारखे मित्र अगदी लोकांनी अगदी हिरिरीने प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जाऊन दिपक जाधव हवामान अंदाज हा चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब करून घेतला. हे खूप जे माझ्यावर जे काही प्रेम दाखवलं त्याबद्दल मी तुमचा खूप ऋणी आहे आणि लवकरच आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत अशी मी तुमच्याकडे आणि भगवंताकडे प्रार्थना त्या ठिकाणी करतो. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, कारण मी सगळे हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी सांगितलेला आहे. धन्यवाद.